फायनान्स कंपनीच्या अभिकर्त्याला लुटणारी टोळी गजाआड झाली. साडेचार लाखाचा मुद्देमाल जप्त करून स्थानिक गुन्हे शाखेची ही कारवाई केली. एका खासगी फायनान्स कंपनीच्या अभिकर्त्याला वाटेत अडवून चाकूच्या धाकावर पावणे तीन लाखाची रोकड पळविणाऱ्या सहा जणांच्या टोळीला अटक करण्यात आली. तसेच आरोपींकडून रोखसह चार लाख चौपन्न हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई मंगळवारी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. अजय लक्ष्मण पंधरे, सचिन मधुकर कोराम, संग्राम मारुती घोडाम तिघेही राहणार मेटीखेडा, तालुका कळंब, दुर्गेश धोंडीराम डवरे, अरविंद मारुती आगोसे दोघेही राहणार गाडीवन, तालुका उमरखेड, तसेच साईप्रसाद मारुती कोटवाड राहणार मंगरूळ, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड असे अटक करण्यात आलेल्या चोरट्यांची नावे आहेत. तर संदेश संजय ढोकणे राहणार दिघी असे लुटण्यात आलेल्या अभिकर्त्याचे नाव आहे. तो भारत फायनान्स कंपनीत बचत गटांना वितरित केलेल्या कर्जाची वसुली करण्याचे काम करतो. दुपारी तीन वाजताच्या सुमारास लखमापूर येथून कापराकडे दुचाकीने जात होता. दरम्यान मागावर असलेल्या काही भामट्यांनी त्याला अडविले. तसेच धारदार चाकूच्या धाकावर त्याच्याकडील रोकड असलेली बॅग घेऊन पळ काढला. घटनेनंतर त्याने यवतमाळ ग्रामीण पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी तक्रार दिली. त्यावरून अज्ञात तीन भामट्यांविरुद्ध भादंवि तीनशे नऊ कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने तात्काळ उघडकीस आणण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या. दरम्यान चार फेब्रुवारीला स्थानिक गुन्हे शाखेचे पथक गस्तीवर असताना गोपनीय माहिती मिळाली की एक जबरी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी हे दुचाकीने सावरगड दर दर्गा येथे येत आहे. या माहितीवरून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी घटनास्थळी सापळा रचला. तसेच संबंधित आरोपी हे संशयितरित्या आढळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन अंगझडती घेतली. तेव्हा त्यांच्याकडून दोन लाख अठ्ठावन्न हजाराची रोख, सहा मोबाईल, अंदाजे सहासष्ट हजार रुपये व दोन दुचाकी वाहन असा एकूण एक लाख साठ हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. त्यानंतर पुढील कारवाई करण्यासाठी यवतमाळ ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधीक्षक बैसाने, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, बंडू डांगे, सय्यद साजिद, योगेश गटलेवार, अजय डोळे, रुपेश पाली, योगेश डगवार, प्रशांत हेडाऊ, विनोद राठोड, ऋतुराज मेंढवे, आकाश सहारे, धनंजय श्रीरामे, देवेंद्र होले, आकाश सूर्यवंशी, कविश पाळेकर, दिगंबर पिलावर, योगेश टेकाम आदी कर्मचाऱ्यांनी ही कारवाई पार पाडली.